नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मुंबई पोलीस भरतीसाठी स्पेशल सिरीज आपण चालू केलेली आहे. सिरीज मधील आज 15वं लेक्चर आहे. ज्यांनी आतापर्यंत 14 बघितले नसेल एकदा बघून घ्या, नक्कीच फायदा होऊन जाईल. चला, आले आले आपले दोन काम करून टाका. लिंक शेअर करा, लाईक करा फास्ट मध्ये. आजचे प्रश्न सुद्धा एकदम छान आहेत, शेवटपर्यंत बघायचे, नक्कीच फायदा होऊन जाईल. चला पटापट लिंक शेअर करायची. आपलं लेक्चर दररोज दुपारी 1 वाजता असतं, सगळ्यांनी यायचं दररोज दुपारी 1 वाजता. चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, 7218 चे 2/9 बरोबर किती? ऑप्शन बघा, 1616, 1604, 1661 आणि 802. काय लिहायचं उत्तर? चे म्हणजेच काय करायचं तिथं गुणाकार. 7218 चे 2/9 किती? 7218 चे म्हणजेच गुणाकार 2/9. आता 9 ने भाग देताना भरपूर मुलं असा भाग देतात, 9 8 72, 9 दुने 18. अरे 82 गुणिले 9 केलं तर येईल का 7218 येईल? नाही. येताना एकच संख्या येते, ह्या एकला भाग जात नाही, इथे भाग येणार शून्याचा. एकावर 8 घेतल्यानंतर 18 होतो, तेव्हा 9 ने भाग जातो, 9 दुने 18, म्हणजेच भागाकार काय येणार इथं 802, 82 येणार नाही. 802 गुणिले 2 किती येणार? 1604. Option number 2. Option number 4 ला टिक करू नका, चुकून जाईल उत्तर. कळले? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 120 मुलांपैकी 65% उत्तीर्ण झाली तर अनुत्तीर्ण विद्यार्थी किती? ऑप्शन बघा, 55, 35, 58 आणि 42. 120 पैकी एकूण मुलं आहेत 120, त्यापैकी 65% विद्यार्थी पास झाले, उत्तीर्ण झालेत. आपल्याला अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या काढायची म्हणजे नापास विद्यार्थ्यांची संख्या. एकूण 120 आहेत, त्यापैकी 65 पास असतील तर नापास किती असतील? 35, कारण टोटल 100, 100 मधून 65 पास असतील तर 35 काय असणार तिथं नापास असणार. मग 0 गेला 0 गेला, 5 दुने 10, 5 7 35, बे एक बे, बे सक 12, 6 7 किती 42, म्हणजे 42 विद्यार्थी आहेत ते अनुत्तीर्ण असतील. 42 विद्यार्थी काय असतील? अनुत्तीर्ण. ऑप्शन नंबर 4. कळले सर्वांना? क्लिअर? किंवा तुम्ही हे असंही सोडू शकता, 120 एकूण आहेत ते खाली, त्याच्यापैकी 35% पास म्हणजेच गुणिले 100. 120 पैकी 35 किती? कळले? समजलं सगळ्यांना? 120 चे 35% काढायला लागेल. 120 चे 35 नाही, ह्याच प्रमाणे करायला लागेल. 120 चे 35% किती येणार? 42. कळले? 65% जर उत्तीर्ण म्हणजे पास असतील तर अनुत्तीर्ण किती असतील? 35%. पुढचा प्रश्न बघा, 0 पॉईंट यावर काय येतं? 0.0002 अधिक 0.002 अधिक 2 अधिक 12 बरोबर किती? ऑप्शन बघा 12.21002, 0.001212, 14.00202 आणि 2.002345. बघा पॉईंटची बेरीज करायची, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचं. काय लिहायचं उत्तर? पॉईंटची बेरीज, पॉईंटच्या खाली पॉईंट. आता इथंच तुम्हाला समजत असेल 12 आणि 2 पूर्ण संख्या आहेत, 12 आणि 2 14 आणि फक्त ऑप्शन नंबर 3 मध्येच दिसते 14, तर ह्याचं उत्तर काय येणार? 14.00202. बघा 12 संख्या पूर्ण आहे लिहिली, 2 संख्या पूर्ण आहे लिहिली, नंतर काय 0.002, जितके संख्या असतील तितके पुढे 0 देऊन टाका. अजून काय 0.40 आणि 2, 1 2 3 4 आणि 2, मग पुढे काय करा तेवढे 0 देऊन टाका, बेरीज करा. बघा 2 2 0 2 0 0 12 आणि 2 14, काय उत्तर येणार? 14.00202, ऑप्शन नंबर 3. कळले? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, चौरसाची बाजू 8.8 सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? ऑप्शन बघा 17.6 चौरस सेंटीमीटर, 77.44 सेंटीमीटर, 88.99 चौरस सेंटीमीटर, 55.77 चौरस सेंटीमीटर. आता चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग 8.8 चा वर्ग, सध्या पॉइंट नाहीये समजा, 88 चा वर्ग, 88 चा वर्ग किती येणार? 77 44. वर्ग करताना एक घर जेवढे घर सोडून पॉइंट असेल त्याच्या दुप्पट होतात. एक घर सोडून पॉइंट असेल तर दोन घर सोडून पॉइंट येणार, म्हणजेच त्या चौरसाचं क्षेत्रफळ किती असणार? 77.44 चौरस सेंटीमीटर, ऑप्शन नंबर 2. कळलं? क्लिअर का?
पुढचा प्रश्न बघण्याआधी maharashtra police bharti 2024 साठी आपल्या tikkar मराठीची 11वी बॅच, बॅचचं नाव आहे योद्धा बॅच. बॅचची फी आहे 2500 रुपये. सध्या ऑफरमध्ये 1000 रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण बॅच भेटून जाईल. तर ज्याला पाहिजे असेल ते घेऊ शकता, नक्कीच फायदा होऊन जाईल. पुढचा प्रश्न बघा, प्रत्येक टोपलीत 2.5 डझन सफरचंद आहेत, तर 20 टोपल्यात किती सफरचंद असतील? ऑप्शन बघा 400, 500, 600 आणि 700. एका टोपलीत किती आहे? 2.5 डझन. 2.5 डझन म्हणजेच किती? 30. एक डझन म्हणजे 12, 2 डझन म्हणजे 24 आणि अर्धा डझन, अडीच म्हणजेच काय? 2 आणि अर्धा. मग 2 डझन 24, अर्धा डझन 6, मग 24 आणि 6 30. एका टोपलीत आहे 30 सफरचंद. अशा एकूण टोपल्या किती आहेत? 20. मग बेत्रिक 6 आणि 2 0, म्हणजेच त्या टोपल्यांमध्ये एकूण सफरचंदांची संख्या किती असेल? 600. ऑप्शन नंबर 3. कळले सर्वांना? क्लिअर? चला, ज्यांनी लाईक केलं नसेल पटकन लाईक करून टाकायचं फास्ट मध्ये. पुढचा प्रश्न बघा, परत पॉईंटची बेरीज आहे 3 अधिक 0.77 अधिक 0.23 बरोबर किती? ऑप्शन बघा 4, 5, 3.77, 23 आणि 4.23. पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचे आणि बेरीज करायची. 3 पूर्ण आहे, नंतर 0.77 आहे, नंतर 0.23 आहे. बेरीज करा, 7 आणि 3 10, 7 आणि 2 9 1 10, 3 आणि 1 4, म्हणजेच काय येणार 4.00, म्हणजेच काय उत्तर 4, ऑप्शन नंबर 1. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, सध्या एका कपाटाची किंमत 1500 रुपये आहे. एका वर्षाने कपाटाच्या किमतीत 10% घट झाली तर किंमत किती असेल? सध्या 1500 रुपये, पण एका वर्षाने कपाटाच्या किमतीत 10% घट होणार आहे किंवा घट झाली असेल तर आता ती किंमत किती असणार घट झाल्यानंतरची? मग 1500चे एकतर 10% काढून मायनस करा. 1500चे 10% किती येणार? 150. मग 1500 मधून 150 गेले, किती राहिले? 1350. म्हणजे त्या कपाटाची किंमत किती असणार? 1350 रुपये, ऑप्शन नंबर 3. एकतर 10% काढून मायनस करा किंवा 10% घट असेल म्हणजे ती आता रक्कम किती टक्केची असणार? 90%ची. मग 1500चे 90% काढा, डायरेक्ट उत्तर भेटून जाईल. 2 0 कट, 15 9 35 600 आणि 0, म्हणजेच त्या कपाटाची किंमत 10% घट झाल्यानंतर किती होणार आहे तर 1350. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल त्या पद्धतीने सोडू शकता.
कळलंय? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 40चे 25% प्लस 60चे 20% बरोबर किती? टक्के चे म्हणजेच गुणिले, टक्के म्हणजेच भागिले 100. किती येणार याचं उत्तर? 22, 32, 42 आणि 12. काय याचं उत्तर? बघा, 40चे 25%, टक्के म्हणजेच भागिले 100 प्लस 60चे 20%, टक्के म्हणजेच भागिले 100. 2 0 गेले, 2 0 गेले, 6 दुने 12 प्लस इकडे सुद्धा भाग द्यायचा, 25 एके 25, 25 चौक 100, 4 एके 4, 4 10 40. किती उरले? 10. मग 10 आणि 12 किती झाले? 22. ऑप्शन नंबर 1. किती येणार ह्याचं उत्तर? 22. कळले? क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी ज्याला वाटतं फक्त आपल्याला एकच कोर्स घ्यायचा फक्त गणित विषयाचा, तर गणित विषयाचा सुद्धा घेऊ शकता. त्या कोर्सची किंमत आहे 499 रुपये. यामध्ये तुम्हाला दररोज लाईव्ह लेक्चर भेटणार, रेकॉर्डेड लेक्चर, दररोज टॉपिकनुसार MCQ आणि तुम्हाला ई बुक सुद्धा भेटून जाईल. अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा. ऑफिस नंबर आहे 8233007373. या नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एक रेल्वे एका मिनिटात 1000 मीटर जाते तर त्या गाडीचा ताशी वेग किती? ऑप्शन बघा, 60 किलोमीटर, 600 किलोमीटर, 6000 किलोमीटर आणि 60,000 किलोमीटर. बघा, आपल्याला जर ताशी वेग काढायचा असेल तर वेग बरोबर अंतर भागिले वेळ गुणिले काय घेतो आपण? 18/5. अंतर नेहमी मीटर मध्ये आणि वेळ नेहमी सेकंदामध्ये पाहिजे, तरच आपण 18/5 घेऊ शकतो. मग आता अंतर मीटर मध्ये आहे का? आहे 1000. वेळ मिनिटामध्ये आहे, 1 मिनिट, 1 मिनिटाचे सेकंद किती? 60. मग घेऊ शकतो आपण इथं 60 गुणिले 18/5. 0 गेला 0 गेला, 6 त्रिक 18, 5 दुने 10 0, 20 त्रिक 60. हा डायरेक्ट तुम्हाला ताशी वेग भेटून जाणार. म्हणजेच त्या रेल्वेचा ताशी वेग किती असणार? 60 किलोमीटर प्रति तास. ऑप्शन नंबर 1. ताशी वेग काढायचा असेल तर अंतर भागिले वेळ गुणिले 18/5. अंतर नेहमी मीटर मध्ये आणि वेळ नेहमी सेकंदामध्ये पाहिजे. आपण 18/5 वापरलं, डायरेक्ट तुम्हाला ताशी वेग भेटून जाईल.
कळले? नाहीतर मग तुम्हाला काढायला लागेल एका मिनिटाला 1000 मीटर, तर 60 मिनिटाला किती? 60,000 मीटर, ते असणार मीटर मध्ये. कळलं का? भरपूर जणांचा हा गोंधळ होतो. बघा इथं लिहितो मिनिट, इथं लिहितो मीटर. बघा एका मिनिटाला जाते ती गाडी 1000 मीटर, ताशी वेग एका तासाला मिनिटं किती? 60. 60 मिनिटाला किती जाईल? तर 60,000, पण ती मीटर जाणार आहे, मीटर, किलोमीटर नाही. मग किलोमीटर करण्यासाठी 1000 ने भागावं लागेल, मग 3 0 कट, म्हणजेच काय येणार? 60 किलोमीटर प्रति तास. कळले? जर तुम्ही ह्या पद्धतीने करत असाल तर भागिले 1000 करायचं. जर तुम्ही ह्या पद्धतीने नसाल करत, ह्या पद्धतीने करत असाल तर अंतर नेहमी मीटर मध्ये, वेळ नेहमी सेकंदामध्ये घ्यायचा. कळले आता सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एका नोटांच्या बंडलामध्ये 500 रुपयाच्या 14 नोटा, 100 रुपयाच्या 9 नोटा, 50 रुपयाच्या 20 नोटा आहेत. त्यातून जर 200 रुपयाची नोट काढून घेतली तर किती रुपये शिल्लक राहिले? ऑप्शन बघा 8900, 8700, 7777 आणि 5600. सगळ्यात पहिलं एकूण किती रक्कम आहे ते काढावं लागेल, त्यातून 200 ची नोट काढायची. बघा 500च्या 14 नोटा म्हणजे 14 पंचे 70, 2 0, 7000 रुपये 500 रुपयाचे आहेत नोटा. पुढे बघा 100च्या 9 नोटा म्हणजेच किती? 900 रुपये. आणि 50च्या 20 नोटा आहेत म्हणजेच बेपंचे 10 आणि 2 0 1000 रुपये, म्हणजे टोटल 8900 रुपये आहेत त्या बंडलामध्ये. परंतु त्यातून 200ची नोट काढून टाकली, 8900 मधून 200ची नोट काढून टाकली तर राहिलेली रक्कम किती असणार? 8700 रुपये. ऑप्शन नंबर 2. ती रक्कम किती असणार आता? बघा शिल्लक रक्कम विचारली तुम्हाला, ती 200ची नोट काढल्यानंतरची रक्कम किती असणार? 8700. कळले? क्लिअर? 1 हेक्टर म्हणजे किती एकर? गावच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. 2.9, 2.8, 2.6 आणि 2.5. 1 हेक्टर म्हणजे साधारणतः 2.5 एकर, 2.451 असं काहीतरी आहे, पण साधारणतः राऊंड फिगर 2.5 एकर. लक्षात ठेवा, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, मग आपल्याला माहिती नसतं. कळले?
पुढचा प्रश्न, एका संख्येची 5 पट व 8 पट यांमधील फरक 27 आहे, तर ती संख्या कोणती? ऑप्शन बघा 13, 3, 9 आणि 12. एकच संख्या आहे, त्या संख्येची 8 पट आणि 5 पट, 8 पट आणि 5 पट यांच्यातला फरक 27 आहे, म्हणजे त्या दोन संख्यांमधला फरक किती आहे? 27. मग 8तून 5 गेले 3, 3 ने भाग दिला 3 9 27, म्हणजे ती संख्या कोणती असणार? 9. 9 चे 8 पट करा आणि 5 पट करा आणि त्यांची वजाबाकी करा, किती येणार त्यांची वजाबाकी? 27. बघा 9 8 72, 8 पंचे 40, 9 5 45, यांची वजाबाकी करा, 12तून 5 गेले 7 उरले एक हातचा, 7तून 5 गेले 2 उरले. बघा त्या संख्येची 8 पट आणि 5 पट केली तर त्यांच्यातला फरक 27 येतो, म्हणजे ती संख्या कोणती असणार? 9 असणार आहे. कळले आता? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 10 रुपयात एक पेन खरेदी केल्यानंतर 12 रुपयात विकला तर किती टक्के नफा झाला? ऑप्शन बघा 25%, 10%, 20% आणि 120%. बघा 10 रुपयाला पेन घेतला, 12 रुपयाला विकला, 10 रुपये आहे खरेदी किंमत, ती असणार 100%. 2 रुपये झालेला आहे नफा इथं, तर 2 बरोबर किती? कारण 10चा पेन 12ला विकला म्हणजे 2 रुपये नफा झाला, त्याचा प्रॉफिट झाला, त्याला जास्त मिळाले. तर तिरकस गुणाकार 100 गुणिले 2 भागिले 10, 0 गेला 0 गेला, 10 दुने 20, 20% काय असणार इथं नफा असणार आहे, 20% असणार नफा. ऑप्शन नंबर 3. चुकून 120 ला टिक करू नका, चुकून जाईल. कळले? क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी maharashtra police bharti स्पेशल मुंबईसाठी आपल्याकडे रॅपिड फायरची बॅच आहे, फक्त प्रश्न उत्तरांची बॅच. बॅचची फी आहे फक्त 299 रुपये. या 299 रुपयामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच येणार, त्यामध्ये मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान व चालू घडामोडीचे सर्वांचे लेक्चर, सर्वांचे व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात भेटून जातील. ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता. ते रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही कधीही, कुठेही, केव्हाही, कितीही वेळा लावू शकता. क्लिअर?
आणि त्याचबरोबर ज्यांनी आतापर्यंत tikkar marathi ॲप डाउनलोड केला नसेल त्यांनी करून घ्या, कारण आपले यूट्यूबचे भरपूर फ्री मधले मटेरियल सगळे आपल्या ॲपमध्ये तुम्हाला भेटणार आहे. फ्री कोर्स या ऑप्शनमध्ये तुम्हाला सर्व आपले यूट्यूबचे जेवढेही लेक्चर होतात त्या सर्वांची PDF फ्रीमध्ये तुम्हाला इथे भेटते. आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला ज्यांनी जॉईन केलं नसेल त्यांनी करून घ्या, कारण ज्यांनाही नोटिफिकेशन येत नाही तर टेलिग्राम चॅनलला आपले लगेच लिंक शेअर केली जाते, ज्याला येत नसेल तिथे लगेच तुम्हाला भेटून जाईल. कळले? आणि त्याचबरोबर असेच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला प्रेस करायचे, जेणेकरून जे पण आपले जेवढेही व्हिडिओ येतील त्या सर्वांची तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक शेअर करायचे आणि जाता आता सगळ्यांनी लाईक करून जायचं. समजलं? चला मग आज आपण इथेच थांबूया, भेटूया दररोज दुपारी 1 वाजता, न चुकता न विसरता. एकदम जबरदस्त रिव्हिजन होऊन जाईल पेपरपर्यंत. चला बाय बाय, टेक केअर आणि सर्वांना ऑल the best. एकच सांगेल फक्त, रिव्हिजन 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 करा.